सातारा जिल्ह्यातील ठोसेघर बोरणे घाटात सेल्फी काढताना पडली मुलगी, ग्रामस्थांच्या मदतीने रेस्क्यू टीम काढले बाहेर सुखरूप. सातारा जिल्ह्यातील सज्जनगड ठोसेघर मार्गावरील बोरणे गावच्या हद्दीत मंकी पॉईंट परिसरात सेल्फी काढण्याच्या नादात एक युवती दरीत कोसळल्याचा प्रकार घडल्याची चर्चा असून सातारा शहरानजीकच्या डोंगरभाग परिसरातील हा दुसरा अपघात आहे. ठोसेघर संयुक्त वन व्यवस्थापन समिती, शिवेंद्रसिंह राजे रेस्क्यू टीम व सातारा तालुका पोलिसांनी बचाव कार्य वेगाने राबवून त्या युवतीचे प्राण वाचवले. तिला अधिक उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. या घटनेची माहिती कळताच ठोसेघर संयुक्त वन व्यवस्थापन समितीचे कर्मचारी प्रवीण चव्हाण, प्रथमेश जानकर, समाधान काकडे, रामचंद्र चव्हाण तसेच सातारा तालुका पोलीस स्टेशनचे अविनाश मांडवे व सागर मदने तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. खोल दरीमध्ये दोरखंड टाकून उपचारासाठी खाजगी रुग्णालयात नेले. घाटातील प्रवाशांनी, पर्यटकांनी आपला जीव धोक्यात घालू नये असे आवाहन सातारा पोलीस स्टेशनचे निलेश तांबे यांनी केलं आहे. Power Marathi news network, Karad, Rahul Pawar. एकच नजर, चौफेर खबर. Power Marathi news.